अरे तुझा बाप थकलाय, चल बाबा.
मी नसतो येत पंढरपूरला आणि पंढरपूरला. तर जायचं असेल जा तुम्हाला.
अरे दर्शनाला चल, आखाडी वारी.
जा पावसा पाण्याचं उगाच म्हाताऱ्या उठत्यात आणि जात्यात.
ए विठ्ठला, मी थकलो रे, आता तू वारीला जा. असं कधी झालंच नाही रे. आपल्या घरातून वारीला कोणी गेलं नाही रे.
मी नाही जाणार. मी नाही गेलं म्हणजे तिथलं काय बंद नाही पडणार.
तसं नको रे करू, मी थकलो रे आता. माझ्या आयुष्यात वारी चुकली नाही.
तुमची नसन चुकली वारी. तुम्हाला जायचं असलं तर जा, नाही तर गपचूप झोपा. मी काय जात नसतोय.
ए पांडुरंगा, माझ्या घरातून कुणीच येणार नाही रे तुझ्या भेटीला, मला माफ कर.
काय लावलं हो तुम्ही सकाळी सकाळी वारीला जा वारीला जा म्हणून? मी ह्या पांडुरंगाची लहानपणीपासून पूजा केली. रोज हरिपाठ म्हणायचो, दररोज देवळात जायचो, दर्शन घ्यायचो, त्याच्याच नावचा जप करायचो. काय भेटलं मला? गाडी नाही, बंगला नाही, काहीच नाही.
तसं नको रे म्हणू पोरा, देवाने भरपूर दिलंय आपल्याला.
काय दिले हो तुमच्या देवानं? म्हण की लय दिले माझ्या देवानं. तुमच्या देवानं दिलंय तेवढं फुटकं नसीब.
तसं नको रे म्हणू माझ्या पांडुरंगाला, तसं नको रे म्हणू माझ्या पांडुरंगाला.
ओ काकू, वर काकी, दिंडी गेली पुढे, गावातली लोक गेली.
आले आले आले. ये इथला चल की पंढरपूरला.
काय हो पंढरपूरला? तुम्हाला जायचं झालं तर जा.
अरे तुझा बाप थकलाय, चल बाबा.
मी नसतो येत पंढरपूरला आणि पंढरपूरला. तर जायचं असलं तर जा तुम्हाला.
अरे दर्शनाला चल, आखाडी वारी.
जा पावसा पाण्याचं उगाच म्हाताऱ्या उठत्यात आणि जात्यात. जा.
प्रपंच आयुष्यभर चाललेलाच आहे आणि या प्रपंचामधून कुठंतरी एक थोडीशी सवड काढायची आणि आपल्या भगवंताचं पांडुरंगाच्या या आषाढी वारीला आपल्याला जायचंय बरं का. यांना माझ्या बरोबर सगळे नाही का, मी सुद्धा चालू आहे, आपण सुद्धा या. नाही, 4-5 दिवसाचा वेळ आहे, 5 दिवसामध्ये आपण जाऊ, भगवंताचं चरणाला लागू आणि जे काय आपलं सुख दुःख आहे ना, देवा सांगू सुख दुःख नाही का, देव निवारिल भूक, देव भूक निवारतो, सुख दुःख ऐकून घेतो, परंतु ते सांगण्याची जी योग्यता आहे ना ती आपल्याला योग्यता प्राप्त करायची. कशानं? तर फक्त नामचिंतनाने, दुसरं काही लागत नाही. काही नलगे एक भावाची कारण, तुका म्हणे आन विठोबाचे विठोबा विठोबा.
पांडुरंगा, माझ्या घरचं नाही रे कुणी येणार वारीला. पांडुरंगा पांडुरंगा पांडुरंगा.
होय वारकरी, पाहे पाहे रे पंढरी.
अरे हा तर विठ्ठल दिसतोय, आणि हे काय वारी चाललेली आहे आणि हा शेतामध्ये काय करतोय? चला जाऊन विचारावं लागेल, कारण वडिलांनी अखंड आयुष्यभर वारी केली आणि आज वडील थकलेत. वारीची खरी धुरा याच्या खांद्यावर पताका पाहिजे आणि हा शेतामध्ये काम करतोय. चला विचारतो काय कारण आहे. पांडुरंग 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 पांडुरंग. अरे विठ्ठला, अरे इथं काय करतो तू? अरे वंश परंपरेनं वारीला जायचं टाकून तू इथं शेतामध्ये काम करीत बसलास, आणि काय रे असा रागात असल्यासारखं काय दिसतोस तू?
महाराज तुम्ही तुमचं काम बघा बरं. एक तर सकाळ सकाळ म्हाताऱ्याने डोकं खाल्लंय, पंढरीच्या वारीला जा आणि वारीला जा म्हणून.
अरे बाबा, पण एक लक्षात घे, अरे तुझ्या वडिलांनी आयुष्यभर वारी केली आणि त्या वारीचं फळ म्हणून आज त्यांचं समाधान आहे, त्यांना कुठल्याही गोष्टीची काही कमी नाही. म्हणून आज लक्षात घे, त्यांचे पाय थकलेत म्हणून तीच पताका तुझ्या खांद्यावर देऊन आपल्या पांडुरंगाची वारी करायला सांगितलं तर वावगं काय झालं? चल वारीला माझ्याबरोबर.
महाराज तुमचं खरंय, दिलं असं ना ते म्हाताऱ्याला दिले देवाने, आम्हाला काय दिलंय हो? अहो मी सुद्धा लहानपणीपासून लय देवाची सेवा केली, लय भक्ती केली. सकाळी 5ला उठायचो, देवपूजा करायचो, हरिपाठ ज्ञानेश्वरी सगळं वाचायचो. काय केलं, काय दिलं देवाने? काय केलं तर सोडून द्या, काय दिलं नाही. दिलंय आमच्या नशिबाला खोरं आणि हे 2-4 एकर रान.
अरे कुठल्या फळासाठी भक्ती करीत नसते. निरपेक्ष भावनेने जर भगवंताची भक्ती केली ना तर निश्चितच आपल्याला भगवंत कुठंतरी उतरतो. अरे एक लक्षात घे की कुठल्याही प्रकारचे आवडीने भावे हरिनाम घे अशी तुझी चिंता त्याशी सर्व आहे. ही सर्व चिंता तू त्याच्यावर टाकून दे, तो सगळं व्यवस्थित करील. फक्त तू अंतकरणातून त्या भगवंताची सेवा कर. अरे लक्षात घे, श्रीकृष्णाने अर्जुनाला ज्यावेळेस गीता सांगितली ना रणांगणावर, त्यावेळेस अर्जुनाला एक कृष्णाने सांगितलेलं आहे की जो एरवी तरी पाही जो जैसा माझ्या ठाई भजती तया मीही तैसाची भजे. याचा अर्थ की जो माझ्या ठाई जो भजतो ना, ज्या पद्धतीने भजतो त्याच पद्धतीने मी त्याच्यावर आणि कृपा करत असतो. म्हणून तुझी भक्ती तशी होती. म्हणून तू एक काम कर, आणि आपल्या मराठीमध्ये एक म्हण आहे की टंगळ मंगळ नमस्कार तर गंडळ मंडळ आशीर्वाद. त्या पद्धतीने तू भगवंताची सेवा केली आणि भगवंतावर खूप मोठे उपकार केले असं तू सांगतोयस.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं मी टंगळ मंगळ भक्ती केली?
विचार तू तुझ्या मनाला आठव, कशा पद्धतीने तू सेवा केली भगवंताची, अंतकरणातून केली का वरून वरून केली ती? विचार तुझ्या मनाला, विचार. पांडुरंग पांडुरंग.
अगं ती मांजर दूध प्यायला लागली.
पहाय पा दूध पवित्र आणि गोडी, पाशी तोचीची या पदराड, परिते वेरुनी गोचिड, अशुद्ध कायन सेविती. का कमलकंदाने जोदरी, नंद कुणी एकीची गरी, करिता तो बेडकांच्या वाट्याला चिखलच राहतो. ए अगं तो हरी शाळेत गेला का ग? त्याला डबा करून पाठव बरं लवकर.
हो, गेलाय तू शाळेत.
कुठून लागतं? हा, बसून उपवास करीत दारिद्र्य अवस्था भोगतो. त्याचप्रमाणे प्राणी मात्राच्या सर्व सुखाचे विश्रांती स्थान असा मी राम प्राण्यांच्या हृदयातच असता. ती अज्ञानी जीवांचे विषयावर वासना असते. हॅलो, अरे आलो आलो, थांब तिथं मंदिरापाशी, मी आलोच, एक दोनच मिनिटात आलो. अगं आज एकादश आहे आणि तू शाबू भिजू घालायला लागली सोय. तुला माहिती ना मला शाबू आवडत नाही, तर काय कर, बगरीच्या भाकरी आणि चिप्स बिप्स तळ जरा.
बगर नाही की आपल्यात, शाबूच करते.
शाबू नको करू, जा दुकानातून बगर घेऊन ये.
एकादसच कशाला धरते काय माहिती.
सांगत का तुला एकादश खायला धरत्यात?
अयो.
देवा मला माफ कर रे, म्या तुझी मनातून भक्ती नाही बघ केली. देवा मला माफ कर, म्या तुझी मनातून नाही भक्ती केली. महाराज, महाराज कुठे गेले? महाराज, महाराज, महाराज.
कुठे चालला रे एवढ्या गडबडीत? एवढ्या गडबडीनं काय करतो? कुठे सासरवाडीला चालला का काय?
पंढरपूरला चाललोय वारीत माझ्या विठुरायाला भेटायला. तुम्ही जी दरवर्षी नेत असतात पताका, ती कुठे हो? ती या खांद्यावर घेऊन जाणार आहे बघा मी.
तुला पताका पाहिजे असला तर तो वरी ठेवलाय.
चाललो मी वारीला. आपल्या घरातली वारीची परंपरा कधीच बंद नाही पडून देणार.
चांगले बाबा, असेच वारी करी जा.
येऊ का?
हो,
जातो मी पांडुरंगाला भेटायला.
बरं झालं रे पांडुरंगा, वारीची परंपरा चालू ठेवली.
चाले अनुवानी रूप तुझे ध्यानी, चाले अनुवानी रूप तुझे ध्यानी, उरला ना काही मनी भेद, उरला ना काही मनी भेद. आलो वारीला विठ्ठला तू भेट, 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 आलो वारीला विठ्ठला तू भेट. पांडुरंग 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 पांडुरंग. रूप तुझे पाहुनिया मिटला अंधार, रूप तुझे पाहुनिया मिटला अंधार, तनी मनी ध्यानी माझा सावळा विठ्ठल, तनी मनी ध्यानी माझा सावळा विठ्ठल.
आणि देवाला पांडुरंगाला आपलंच करून घेण्याचं माध्यम एकच आहे. या कलियुगामध्ये जर उद्धार करून घ्यायचा असेल तर कलियुगी उद्धार हरीच्या नामे.
वारीला
हरीच्या नामाशिवाय दुसरं कुठलंही साधन नाही.
अलवारीला
यावी नानिक असता पै साधन वहा तसे आन विठोबाची.
वारीला विठ्ठला तू
जगद्गुरु तुकोबाराय त्या विठ्ठलाची आण घेऊन सांगतायत, शपथ घेऊन सांगतायत की हे जन हो, हे वारकरी बंधूंनो,
अलवारीला विठ्ठला तू
की जर उद्धाराचं साधन कुठलं असेल तर भगवंताचं नामचिंतनाशिवाय आपला उद्धार होणार नाही बरं का.
पांडुरंग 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 पांडुरंग.